नमस्कार. आई तुमच्या संवादाचा सोबती या चॅनलवरती मी तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. हे चॅनल मी ज्या मुलांना कमी ऐकू येते आणि बोलता येत नाही त्या मुलांसाठी काढलेलं आहे. या काळामध्ये सर्वच गोष्टी आता ऑनलाईन होत आहेत, तर ही सुविधाही या पालकांना घरोघर पोहोचावी असा माझा उद्देश आहे आणि त्यामुळे मी हे चॅनल चालू आई तुमच्या संवादाचा सोबती हे चॅनल सुरू करत आहे. यापूर्वी मी ऑफलाईन कामं केलेली आहेत, परंतु बऱ्याच लोकांना अशा अडचणी आहेत, आर्थिक अडचण आहे, कुणाला वेळेची अडचण आहे, तर कुणाला सुविधांची अडचण आहे. काहींना स्पीच थेरपी घ्यायची आहे, परंतु ती त्यांना आसपास कुठं उपलब्ध होत नाही म्हणून ती लोकं जात नाही. काही लोकांपर्यंत माहितीच पोहोचत नाही, तर काही लोकांना आर्थिक अडचण असल्यामुळे यावरती उपाययोजना करता येत नाहीत. तर ऑनलाईनच्या माध्यमातून आपण कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये या गोष्टी करू शकतो. आता स्पीच थेरपी म्हणजे आपण ज्याप्रमाणे कुठे ऑफिशियली जाऊन स्पीच थेरपी घेतो त्या पद्धतीची स्पीच थेरपी नसून यामध्ये आईच शिकवील आईला याप्रमाणे, म्हणजे मी एका कर्णबधीर मुलाची आई आहे आणि मी माझ्या मुलाला ज्या पद्धतीने यशस्वी केलं आहे ते माझे जे काही अनुभव असतील, काही स्पीच थेरपीचं मार्गदर्शन असेल आणि मी केलेले काही माझ्या मनाने केलेले त्यांच्यावरती प्रयोग असतील, ते सर्व माझे अनुभव मी या चॅनलमध्ये शेअर करणार आहे आणि त्या अनुभवाचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल असं मला वाटते आणि तो फायदा झालेलाही आहे. परंतु त्यावेळेस ते क्लास ऑनलाईन घेतलेले नव्हते आणि आता ऑनलाईन क्लास घेतल्यामुळे ते जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतं असं मला म्हणजे त्याच्यातून वाटल्यामुळं मी हे चॅनल काढत आहे. इथून मागं मी ऑफलाईन या मुलांना शिकवलं, थोडक्यात त्यांना क्लास घेतले म्हणता येईल. तर त्याच्यामध्ये पण मी माझे अनुभव स्वतःचे, मी स्वतः मात्र क्लासला जात होते माझ्या मुलाला शिकवण्यासाठी, परंतु मी क्लासमधून शिकलेलं आणि काही अनुभवाने शिकवलेलं यानंतर माझ्या लक्षात आलं की क्लासमध्ये शिकण्यापेक्षा अनुभवाने शिकवलेलं, क्लासमध्ये तर शिकलंच पाहिजे, तो तर आपल्याला रस्ता मार्ग दाखवणारा एक आहे महत्त्वाचं. पहिलं म्हणजे ते आपल्याला मार्ग दाखवतो की आपण काय केलं पाहिजे आणि मग काय करायला लागल्यानंतर त्याच्यामध्ये आपण वेगवेगळे प्रकार ॲड करू शकतो की असं केलं तर काय होईल, तसं केलं तर काय होईल, म्हणजे कशा प्रकारे शिकवलं पाहिजे, ह्याच्यासाठीचे जे नवीन ते माझे अनुभव मी त्याच्यामध्ये ॲड करून इतर पालकांनाही त्याप्रमाणे मार्गदर्शन केलं. आणि आज मी शिकवलेली मुलं बारावीनंतर ITI वगैरे इथपर्यंत पोहोचलेले आहेत आणि ते पण नॉर्मल शाळेमध्ये शिकलेले आहेत. याच्यासाठी किती पर्सेंटेज ऐकायला कमी आहे याचा काहीही संबंध येत नाही, फक्त मशीन घालणे आणि आपण म्हणजे मी शिकवलेल्या ह्याच्यावरती आपण पालकांनी काम करून त्या पद्धतीने आपल्या मुलांकडून करून घेणे, या पद्धतीने खूप सारी मुलं बोलायला शिकले आहेत. हे काम जवळपास मी जवळजवळ 18 वर्षापासून करत आहे. 13-14ला आपण हे अभियान चालू केलेलं आहे की आईच शिकवेल आईला. तोपर्यंत म्हणजे मला मला स्वतःलाच माहीत नव्हतं की मी हे करू शकते. ज्या माझ्या थेरपिस्ट होत्या अलकाताई हुडलीकर, मी त्यांच्याकडं वेगवेगळे असे पालक भेटले की त्यांच्याकडे घेऊन जायचे आणि त्यांना म्हणायचे, ताई यांना पण क्लास द्या. त्यांचं भरपूर वय झालेलं होतं त्यावेळेस, 80 वर्ष वय असेल. त्या मुंबईला थेरपिस्ट म्हणून त्यांनी जॉब केला आणि रिटायरमेंटनंतर त्या पुण्याला राहायच्या सदाशिव पेठेमध्ये. त्यांचं नाव अलकाताई हुडलीकर होतं आणि त्यानंतर त्या तिथे आम्हाला क्लास द्यायच्या. पण परंतु ज्या पद्धतीने त्यांचं वय एज होत गेल्यानंतर जसे जसे विद्यार्थी वाढतील तसं तसं त्यांना ते हँडल होत नव्हतं. आणि मी बऱ्याच वर्ष, एक 3-4 वर्ष त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की मी माझ्या मुलाला छान डेव्हलप केलेलं आहे. शिवाय मी रोज क्लासला जात नव्हते. मी आमचं कर्जत तालुक्यात गाव आहे कोंबळी, इथून आठवड्यातून एकदा अशा पद्धतीने अपडाऊन करून क्लास घेतला आणि त्याच्यात माझे काही मतं, माझे काही विचार ॲड करून मी माझ्या मुलाला डेव्हलप केलं. ते अलकाताईंना आवडलं आणि त्यानंतर त्यांनी मला सजेशन केलं की तू या मुलांचे क्लास घेऊ शकते, तू एकदम बेस्ट टीचर आहेस. आणि त्यांनी ते सांगितल्यानंतर मग मी क्लास सुरू केले. हा विचारही माझ्या मनाला माहीत नव्हता की मी हे करू शकते. मला माझ्या मुलाचंच होईल की नाही हे माहीत नव्हतं. पण जशी जसे ताई सांगतील आणि मी माझे काही विचार त्याच्यात ॲड करत गेले, त्या पद्धतीने मी माझ्या मुलाला शिकवलं असता त्याची छान प्रगती पाहिली, त्यांनी ती चेक केली. आपणच आपल्या मुलाची प्रगती कशी झाली हे पाहण्यात काही अर्थ नसतो, तर ते दुसऱ्यांनी कुणीतरी एखाद्या जाणकार माणसाने सांगितलं पाहिजे. अलकाताई म्हटल्या इतर मुलांपेक्षा तुझ्या मुलाची छान प्रगती आहे, ते सर्व तुझं श्रेय आहे आणि याच पद्धतीने तू इतर पालकांनाही मार्गदर्शन कर. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की जी तुझ्याकडं आहे ती इतर लोकांकडे नाही आहे. ज्या पद्धतीने आपण दिव्याला दिवा पेटवून अंधारात उजेड करू शकतो, त्याच पद्धतीने या कर्णबधीर मुलांच्या जीवनामध्ये जो अंधार आहे ते त्यांच्या पालकांना मार्गदर्शन करण्याचं, तो दिवा पेटवण्याचं काम तू कर. आणि तेव्हापासून मी हे क्लास सुरू केले आणि ते सगळे इथून मागं ऑफलाईन होते. आता कोविडमध्ये सगळं ऑनलाईनचा काळ आला, त्याच्यामुळं मी त्याच्यानंतर पण ऑनलाईन क्लासेस घेतले, पण वैयक्तिक आपल्या प्रत्येक व्यक्तीशी ऑनलाईन क्लास ज्याला जशी गरज आहे, पहिले जे माझे लाभार्थी येत होते त्यांना घेत राहिले. परंतु आता मी माझं पण वय 50 वर्ष वय झालेलं आहे. आता मला अशी याची गरज वाटली की मी जर चॅनलवरती टाकलं तर एका व्यक्तीला नाही तर या गोष्टीचा ज्या व्यक्तीला गरज आहे त्या कुठल्याही व्यक्तीला याचा उपयोग होऊ शकतो. म्हणून मी आई तुमच्या संवादाचा सोबती हे चॅनल ओपन करत आहे. तरी पण तुम्ही या चॅनलवरती म्हणजे ज्या व्यक्तींना स्पीच थेरपीची गरज आहे त्या व्यक्तींनी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझे पुढील नवीन नवीन येणारे व्हिडिओ पाहत राहा. या व्हिडिओनंतर मी माझा मुलगा कशा प्रकारे बोलतो, आता तो किती डेव्हलप झालेला आहे त्याचे व्हिडिओ टाकणार आहे. आणि त्यानंतर मी ज्यांना स्पीच थेरपी दिली ते मुलं आणि पालक यांचे वेगवेगळी मतं, त्यांनी केलेले त्यांच्या जीवनातले सक्सेसनेस याविषयीची थोडी थोडीशी गोष्ट ते त्यांच्या त्यांच्या व्हिडिओमध्ये सांगतील. ते व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करणार आहे. धन्यवाद.